कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
देशमुख यांना मदत देतो असं खरं तर सांगत आशिष विशाल यांनी ज्या पद्धतीनं पैसे उकळले त्या एकूणच प्रकरणामध्ये त्यांना मारहाण झालेली बघायला मिळते.
नाही, त्याच्यात तीन भाग आहेत. पहिलं म्हणजे की हा कार्यकर्ता कोणाचा, तर suresh dhas आधी म्हणाले हा माझा नाही. मग म्हणतात आता एक पत्र जे जेव्हा बाहेर आलं, ढेपे म्हणून एक पत्रकार आहे त्यांच्या विरुद्ध जे लिहिलेलं होतं त्याच्यात suresh dhas म्हणतात हा माझा कार्यकर्ता आहे. हे त्यांचा आपण प्लस ऑर मायनस होताना आपण एकदा नाही अनेक वेळा बघितले. जसं आधी ते म्हणाले होते की मी धनंजय मुंडेला भेटलोच नाही, मग म्हणे एकदा भेटलो, मग 20च मिनिटं भेटलो, तर ते किती खोटं बोलतात ते आपण एकदा नाही अनेक वेळा बघितले. तसंच ते याच्याबद्दल बोलताना दिसले. त्यातला भाग नंबर 2 की यांनी पैसे जमा केलेले ते कोणासाठी केले होते, खरंच ते त्या मोर्चासाठी वापरले गेले का किंवा त्या कुटुंबाला दिले गेले का, तर जर दिले नसतील तर यांनी त्या पैशाचं काय केलं, कारण त्याची काही FDs आहेत, त्याचे काही गाडी बिडी पण आहे. त्या सगळ्या गोष्टी जेव्हा बाहेर येत आहेत तेव्हा कुठच्या लेव्हलपर्यंत आता राजकारण जातंय तो प्रश्न पडतो हे सगळं बघून. आणि तिसरी गोष्ट, जी जरांगेंच्या माणसांनी त्याला मारहाण केली, मला असं वाटतंय प्रत्येक जण अशी डायरेक्ट मारहाण करायला लागलं तर मग आपण पोलीस स्टेशन बंद करावी, कारण कायदाच जर नसेल, आता एखाद्याने जर असे पैसे घेतले असतील, खाल्ले असतील, जरांगेंच्या कार्यकर्त्यांकडनं अपेक्षित काय होतं, त्याला पकडून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायचं, त्याच्यावर कायद्याने कारवाई होऊ दे ना. प्रत्येक ठिकाणी कायदा हातात घेऊन जे केलं जातंय हे थांबलं पाहिजे आणि हे प्रत्येकाने थांबवलं पाहिजे.